Shri Swami Samarth. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यूट्यूब चॅनल आणि स्वामींची सेवा या बाबतीत तुम्हाला एक छानसा अनुभव सांगणार आहे, कारण माझ्या आज बऱ्याच ताई स्वामी भक्त आहेत, त्यांच्यासाठी खरंच खूप म्हणजे उपयुक्त अशी माहिती ठरणार आहे. गेल्या वर्षी एप्रिल मेच्या दरम्यान मी अक्कलकोटला गेलेली स्वामी महाराजांच्या मठात. त्यावेळेला ना मी असं महाराजांना माझी एक इच्छा सांगितलेली, असं नवस हे काही केलं नव्हतं. मी एक म्हटलेलं, स्वामी महाराज माझी खूप इच्छा आहे की यूट्यूबवर आपला एक चॅनल खोलायचा, व्हिडिओ बनवायचे आणि त्यातून येणारं पहिलं पेमेंट तुमच्या चरणी ठेवायचं, अशी माझी खूप इच्छा आहे. एवढंच म्हणजे मी सांगितलेलं. परत म्हटलं नको, सारखं काही स्वामी महाराजांना मागायचं, ते म्हणजे ते तर नेहमी आपल्या मला तर बऱ्याच गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. मग म्हटलं बऱ्याच गोष्टी देत असतात आणि सारखं काही मागायचं आहे, तरी पण मी म्हटलं जाऊ, म्हणजे मी एवढी फक्त गोष्ट बोललेली. आणि परत आल्यानंतर ना मी चॅनेल चालू केला. आणि सांगायची गोष्ट अशी की माझं चॅनलचं मी नावसुद्धा ठरवलं नव्हतं किंवा ईमेल ID कुठला काही म्हणजे एवढे काहीच ठरवलं नव्हतं. त्यावेळेला माझे जवळजवळ 20 ते 21 व्हिडिओ आधीच मी तयार करून ठेवलेले की म्हणजे मी ना कॅमेरा बंद करून ना, म्हणजे कॅमेरा ऑन करून ना व्हॉइस देत राहायची की आपला व्हॉइस कसा येतोय, ऐकायला बरं वाटतंय का. मी अशी बऱ्याच वेळेला प्रॅक्टिस केलेली आहे, कारण नवीन असतो, बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. मग माझी तर स्वामी सेवा चालूच असते, पण तुम्हाला एक सांगू का, बऱ्याच वेळेला आपण काय म्हणतो की मी स्वामींना खूप साकडं घालते, स्वामींना मनातल्या गोष्टी सांगते, पण स्वामी माझ्या इच्छा पूर्ण करत नाही. आता तुम्ही सांगा, मी जर म्हटलं असं म्हणून आले मठातून घरी, हां, आणि मी जर कधीतरी 4-5 दिवसांनी एखादा व्हिडिओ टाकला, व्यवस्थित व्हिडिओज टाकला नाही, त्याचं एडिटिंग व्यवस्थित नाही आहे, काही आपलं उचलून टाकलं असं व्यवस्थित चॅनल म्हणजे व्हिडिओ एकाखाली एक असं म्हणजे व्यवस्थित असं टाकले नसते, कसंही काही टाकले असते, उगाच थंबनेल दिलं नाही, टायटल दिलं नाही किंवा 2च मिनिटाचा व्हिडिओ टाकला, एखाद्या व्हिडिओला काही अर्थच नाही, असं काहीतरी टाकलं असतं, तर तुम्ही सांगा माझा चॅनल पुढे गेला असता का? नसता गेला. आणि स्वामी महाराज सुद्धा काही करू शकले नसते. भले मी रोज स्वामी महाराजांचं 108 वेळा नामस्मरण केलं असतं, पारायणं केली असती, कारण स्वामी महाराज तुमची मेहनत सुद्धा बघतात, तुम्ही मेहनत किती करताय, तुमची चिकाटी, जिद्द, म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्हाला अपयश देतील, त्यातून तुम्ही उठताय का नाही, ह्या सगळ्या परीक्षा बघत असतात. ज्या वेळेला आपण या परीक्षेला सामोरं जातो, त्या परीक्षेत पास होतो ना, त्याच वेळेला आपल्याला सक्सेस मिळतं, तोपर्यंत मिळत नाही. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही म्हणजे 11 गुरुवार केले किंवा स्वामींचा मंत्र म्हटला किंवा असं बरंच काही काही केलं की स्वामी महाराज मला आपोआप आणून देतील, पण असं काही नसतं.
त्यासाठी आपल्याला सुद्धा प्रयत्न करावे लागतात. मग मी ना रोज रोज व्हिडिओ टाकायचे. मला तुम्हाला तो एक व्हिडिओ बनवायचा आहे. मी चॅनल कधी चालू केला, माझा चॅनल मॉनिटाईज कधी झाला, US tax form कधी भरला, गुगल पिन कधी आला, हे सगळं मला एका व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगते की माझा चॅनल ना फक्त 2.5 ते 3 महिन्यात काय मॉनिटाईज झालेला, म्हणजे एवढ्या लवकर मॉनिटाईज झालेला. ठीक आहे. त्यानंतर म्हणजे माझं मशीनचं काम असल्यामुळे दिवाळी, दसरा, गणपती 10-10 दिवस व्हिडिओ टाकलेले नाहीत, हे मी ॲग्री करते. कारण जिथं आपला दुसरा व्यवसाय असतो त्यावेळेला कंटिन्यू इकडे लक्ष नाही देऊ शकत. पण चॅनल मॉनिटाईज होता त्यामुळे मी काही टेन्शन घेतलं नव्हतं. चॅनल असं झालं म्हणून मी तुम्हाला सांगत असते की पहिला चॅनल मॉनिटाईज करून घ्या आणि नंतर गॅप ठेवा, पण आधी गॅप तेवढा ठेवू नका. बऱ्याच वेळेला काय होतं, स्वामी महाराज ना प्रत्येक वेळी प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचत नाहीत, मग ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्यापर्यंत येतात, हे फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, माझ्या शेजारी एक भाभी आहे, तिचा पण यूट्यूब चॅनल आहे, ती UPची आहे. पण तिचा म्हणजे तिचा माझा एकत्र, आमच्या दोघींना पण माहिती नव्हतं की आम्ही यूट्यूबवर चॅनल खोलतोय. ती एकदा माझ्याकडे ब्लाऊज शिवायला टाकायला आलेली, तर असं सहज तिनं मला अर्जंट शिवायला, तेव्हा मी बोलले नाही माझं यूट्यूब चॅनल आहे, मला तिथं थोडा वेळ द्यावा लागतो, त्यामुळे मी आता अर्जंट कपडे कोणाचे घेत नाही. त्यावेळेला तिनं असं चॅनल म्हटली नाही, मतलब अच्छा है भाभी कर दो आपको, आप इसमें सक्सेस है, असं तसं तिनं आपलं मला सांगितलं. आणि परत ती अशीच एकदा आली कपडे शिवायला, तर तिला ती म्हटली अरे अभी व्हिडिओ नाही डालती. मी म्हटलं म्हणजे मी आपलं <laughs> तिला सांगितलं नाही, म्हटलं मला नाही जमत, कारण कपडे शिवायचे असतात, आत्ता सीझन आलाय. त्यावेळी ती म्हटली अरे भाभी ऐसा मत करो, आप कुछ भी डाल दो वीडियो. मैं बोली ऐसा कैसा कुछ भी डाल दो. तर ती म्हटली नहीं आप डाल दो, यूट्यूब को पता, खाली आप ऐसा सोचो कि खाली यूट्यूब मेरा अकेला चैनल देख रहा है, आप बाकी पे ध्यान मत दे दो. म्हणजे ती असं सांगत होती. फक्त असं आपण लक्षात ठेवायचं की यूट्यूब आपलं बघतंय चॅनल, फक्त त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ टाकायचे. मग तुम्ही ती मला तशी सांगायची आप कौन सा भी कॅटेगरी डालो लेकिन व्हिडिओ डाल दो. तर मी तिला सांगितलं की मी आधी असं असं टाकलेले आहेत आणि मध्येच ब्लाऊजचं कसं टाकू. बघा माझ्या एक <laughs> व्हिडिओमध्ये म्हणजे चॅनलमध्ये एक 10 ते 15 व्हिडिओ ब्लाऊजचे आहेत, मध्येच मी ब्लाऊजचं टाकलेलं आहे. तर ती म्हटली नाही भाभी आप डाल दो, देखो 10 व्ह्यूज आया ना, 1 घंटा तो मिलेगा ना आपको. म्हणजे ती मला असं मोटिवेट करत होती. आता बघा तसा तर तिचा चॅनल मॉनिटाईज नव्हता, माझा होता, तरीसुद्धा म्हणजे तिचा चॅनल अजूनही मॉनिटाईज नाही. पण मी असं नाही म्हटलं की कशाला हिचं ऐकू, हिच्या पुढे तर मी आहे, उलट माझा चॅनल सक्सेस झाला आहे. पण नाही, मला असं वाटायला लागलं नाही कदाचित स्वामींनी मला कुठंतरी मी डिमोटिवेट व्हायची त्यावेळेला मला मोटिवेट करण्यासाठी तिला पाठवलेलं असेल.
ती ज्या ज्या वेळी माझ्याकडे घरी यायची ना त्यावेळी ती मला नेहमी सांगायची, भाभी एक दिवस तुम्ही जेवण करू नका पण व्हिडिओ आपला येऊ द्या, कारण याचं महत्त्व तुम्हाला पुढे गेल्यावर कळेल. असं ती मला ना एवढं म्हणजे मोटिवेट करत राहायची. आता माझ्याही एका एका व्हिडिओला ना 20-30 व्ह्यूज होत्या. तुमच्यासारखी मी सुद्धा डिमोटिवेट होत होती. मी त्यावेळेला काय करायची, स्वामी महाराजांच्या फोटो पुढे उभे राहायची. ज्यावेळेला व्ह्यूज कमी असतील ना त्यावेळेला मी म्हणायची, महाराज मला माहिती आहे तुम्ही माझी परीक्षा घेताय, पण मी नाही हार मानणार, कारण तुमच्या परीक्षेला मी सामोरं जाणार. की तुम्ही बघताय की ही म्हणजे हिच्या व्हिडिओला व्ह्यूज कमी आल्या की ही डिमोटिवेट होईल आणि व्हिडिओज टाकणार नाही किंवा असं काय काय असं, म्हणजे मी माझं स्वतःशी बोलायची आणि मी म्हणायची नाही महाराज मला असं, त्यामुळे नाही, मी म्हणायची जाऊ दे पण मी टाकणार, काही हो मी टाकत राहणार व्हिडिओ. मग मी टाकत राहायची व्हिडिओ. मग कदाचित स्वामी महाराजांनी तिच्या रूपात मला येऊन बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या. ती फक्त ना मला हा व्हिडिओ डालतो व्हिडिओ डालतो एवढंच सांगायची, बाकी काही मला सांगायचंच नाही. बाकी ना तिला अजून चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं, त्यामुळे तिला बाकीच्या पुढच्या तर गोष्टी माहिती नाहीत, पण ती मला सांगायचं. मग तुमच्या बाबतीत ही बऱ्याच स्वामी भक्त ताई आहेत, तुम्ही पण हे लक्षात घ्या की तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात आणि यूट्यूबचं पण काम करताय. तुम्हाला सुद्धा स्वामी महाराज कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन काही ना काहीतरी संकेत देत आहेत. तो संकेत तुम्ही ओळखा. तुम्हाला कुठंतरी कशाची तरी जाणीव होत असेल त्या गोष्टी करा. आता मी जर तिला असं दुर्लक्ष केलं असतं ना की जाऊ दे ही कोण मला सांगणार आहे, आपल्याला माहीत आहे सवय कशी असते, असं दुर्लक्ष केलं असतं ना तर कदाचित म्हणजे मी डिमोटिवेटच नेहमी राहिली असते. पण कसं आहे, मी ओळखलं की नाही काहीतरी आहे. आता असं सांगायचं म्हणजे त्यांच्या UPच्या भाषेत तिनं व्हिडिओ टाकलेत आणि मी मराठीत टाकलेत, दोघींचा एकमेकींना काहीच फायदा नाही, कारण तिचं मला काही त्यांची लँग्वेज कळत नाही आणि आपले मराठी तिला जास्त कळत नाही. आम्ही एकमेकींना सबस्क्राईब पण नाही केलं. ती म्हटली काय करून सबस्क्राईब उपयोग, आपण तर एकमेकींचे व्हिडिओ बघणार नाही, मग कशाला सबस्क्राईब करा, म्हणजे एवढं. पण फक्त ती सांगायची नाही आप भाभी व्हिडिओ डालो, आप भाभी व्हिडिओ डालो, एवढंच तिचं फक्त मला वाक्य असायचं. मी पण म्हणायची जाऊ दे ही सांगताना म्हणून टाकते, ट्राय तरी करून बघते, असं व्हायचं. म्हणून ताईंनो तुम्ही स्वामी सेवा तरी कराच, पण त्यासोबत ह्या सुद्धा गोष्टी करा. स्वामी महाराज तुम्हाला यश देतील. आणि एक सांगू का, ज्यावेळेला आपण एखादं चांगलं काम करतो ना, ठीक आहे, एखादं चांगलं काम केलंय, आपल्या मनाला समाधान मिळालंय, त्यावेळेला ना आपल्याला समोरून दोन चांगली कामं आपल्यासाठी होत असतात. आणि जर आपण एखादं वाईट काम केलं ना तर समोरून आपल्यासाठी दोन वाईट कामं होत असतात. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचंय. आणि मला तर असं वाटतंय बऱ्याच गोष्टी आहेत बघा, आपण ना याच्या व्हिडिओकडे जातो, त्याच्या व्हिडिओकडे जातो, ह्यानं काय केलं त्यानं काय केलं असं बघत बसतो. प्लीज असं बघू नका, यामुळे तुम्ही स्वतः डिमोटिवेट होणार आहे. तुम्ही की नाही तुमच्या कामाकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या व्हिडिओकडे लक्ष द्या, तुमचा व्हिडिओ कसा चांगला होईल, तुम्हाला त्यातून किती आनंद मिळतो हे बघा, कारण हे सुद्धा महत्त्वाचं आहे. उगाच घोकंपट्टी करायची म्हणून करू नका. जास्तीत जास्त ना त्या व्हिडिओ असे व्हिडिओ बनवा की त्यातून तुम्हाला स्वतःला आनंद मिळाला पाहिजे. बघा पैसे तर काही सगळेच कमवतात, पण त्या पैशातून किंवा आपण केलेल्या कामातून ज्या वेळेला आपल्याला आनंद मिळतो ना, तेच खरं आपलं म्हणजे महत्त्वाचं सुख आहे. आता तुम्ही जर पैसे मिळवायसाठी जर म्हणजे YouTubeवर व्हिडिओ टाकताय, नंतर तुम्हाला पैसा भरपूर मिळेल, पण तुम्हाला समाधान मिळणार आहे का हो? बऱ्याच वेळेला ना चॅनेलच्या अचानक व्ह्यूज कमी येतात, सबस्क्रायबर कमी होतात, काही करायचं काही कळत नाही. त्यावेळेला फक्त एक लक्षात घ्यायचं की स्वामी महाराज माझी परीक्षा घेत आहेत, तर मी अजिबात डिमोटिवेट होणार नाही, असं तुम्ही स्वतःला मोटिवेट करा. बघा त्याचा फायदा असा होणार की तुमचे पुढचे 2-4 व्हिडिओंना चांगल्या व्ह्यूज आलेले असणार. रोजच सुखाचे दिवस कसे येतील हो? आठवड्यातील 2 दिवस तरी आपल्याला दुःखाचे येणार ना. अगदी तसंच आहे, रोजच आपल्या व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज कसे येणार, 1-2 व्हिडिओंना तर येणारच ना. त्यामुळं प्लीज ताईंनो अजिबात डिमोटिवेट होऊ नका. स्वामींना एक आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी आपल्याकडून चांगलंच काम करून घेणार आहेत, हा एक स्वतःला विश्वास द्या. बघा तुम्हाला बराच फरक जाणवेल. आता मी ठीक आहे, माझं ज्या वेळेला पेमेंटचं म्हणजे असा प्रॉब्लेम चाललेला, मला म्हणजे तुम्हाला जसं आत्ता टेन्शन आहे अगदी तसंच मी सुद्धा सगळ्या टेन्शनमध्ये गेलेले आहे. ठीक आहे, आता YouTube समोर मी जर तुम्हाला सांगत बसले नाही ताईनो मला टेन्शन आहे टेन्शन आहे, तर तुम्ही अजून डिमोटिवेट होणार की तुम्ही म्हणणार मग असं व्हायला नको. म्हणून मी तुम्हाला नेहमी ना व्हिडिओ जरी बनवत असले ना तरी माझ्या पण मनात 100 प्रश्न असतात की माझं म्हणजे जोपर्यंत मला पेमेंट मिळत नव्हतं ना, मला खूप टेन्शन होतं की मी आज बऱ्याच ताईंना सांगते, पण जर उद्या माझं पेमेंट नाही झालं किंवा काही प्रॉब्लेम आला तर ह्या सगळ्या ताईंचा विश्वास उठेल, माझ्यावरून तर उठेलच पण ह्या YouTubeवरून सुद्धा उठेल. त्यामुळं ना मी असं म्हणजे ना खूप टेन्शनमध्ये दिवस काढलेले आहेत, जरी तुम्हाला मी मोटिवेट करत असले तरी, पण त्याबरोबर स्वामी महाराजांचा विश्वाससुद्धा होता. नंतर मी आत्ता म्हणजे 7 गुरुवारचं पारायण माझं चालू होतं, 7वा गुरुवार पूर्ण व्हायच्या आत मला पेमेंट मिळालं. त्यासाठी पण मला ना खरंच स्वामी महाराजांचे खूप आभार मानावे मी 7 गुरुवारचं पारायण का केलं तर स्वामी महाराजांनी मला चांगली साथ दिलेली आहे, त्यांचा आभार मानायला. म्हणजे हे बघा, आता 7 गुरुवार करून किंवा पेमेंट देऊन काही आपण त्यांचा आभार मानू शकत नाही, पण एक आपली मनाची म्हणतात की आपल्या मनाचं समाधान, त्याच्यासाठी मी गुरुवार केलेले म्हणजे अजून चालू आहेत. मला असं म्हणजे छान वाटलं की आपण आपले गुरुवार चालू आहेत आणि आपल्याला स्वामी महाराजांनी हा खूप मोठा असा चमत्कार दिलेला आहे. आणि पण त्याच्यासोबत संयमसुद्धा महत्त्वाचा असतो, बरोबर. 9 ते 10 महिने मी या गोष्टीसाठी संयम ठेवलेला आहे. माझ्या बऱ्याच अशा ताई आहेत की बरेच दिवस झाले त्यांचे चॅनल सक्सेस नाही झालेले. हे बघा, मी अजूनही तुमच्यासाठी एक चांगला म्हणजे प्लॅनिंग माझ्या डोक्यात आहे, ते मी करणार आहे, त्यातून बऱ्याच चॅनलला फायदा होणार आहे. बघू आपण ते मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. फक्त ह्या व्हिडिओमध्ये एकच सांगते की मी स्वामींचा विश्वास ठेवला, त्यासोबत मी कामसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आज म्हणजे माझे 2-3 व्हिडिओ बघून बऱ्याच ताई बोलल्या की आमचा पण स्वामींचा विश्वास आहे, आम्ही पण करणार. हो, तुम्हाला पण स्वामी साथ देतील.
देणार. जिथं प्रामाणिकपणे कष्ट आहे, मेहनत आहे, संयम आहे, चिकाटी, जिद्द, जेवढे शब्द असतील ना तेवढं आहेत ना तिथे स्वामींना भरभरून देतात. तुम्हाला एवढं देणार ना की तुम्हाला मागायची सुद्धा गरज पडणार नाही, एवढं देतील. फक्त ना तुम्ही तुमची मेहनत सुद्धा दाखवा तिथे. असं नाही की तुम्ही स्वामींना फक्त बोललाय आणि कामच करत नाही, असं नका करू. मग स्वामी तरी तुम्हाला कसे देतील? त्यामुळं प्लीज तुमच्या कुठला एका सुद्धा ताईचा व्हिडिओ वेस्टेज जाणार नाही किंवा तिचं कष्ट वेस्टेज जाणार नाही. तुम्ही एवढंसं जरी काम केलं ना तरी तुम्हाला एवढा मोबदला त्याचा मिळणार आहे. फक्त थोडा संयम ठेवा. आणि आत्ता जेवढ्या यूट्यूब चॅनल आहेत ना तेवढं सगळ्यांना आपल्याला सक्सेस करायचं आहे आणि सगळ्या सक्सेस होणार. मी तुम्हाला हे बघा, मी एवढा कॉन्फिडन्सनं बोलते म्हटल्यावर म्हणजे कॉन्फिडन्स माझ्याकडे एवढा आहे की मी तुम्हाला म्हणजे सांगू शकते की आज जेवढ्या मला म्हणजे ताई ॲड आहेत, जेवढ्या आहेत यूट्यूब चॅनल ज्यांचे आहेत ना, मी प्रत्येक ताईपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रत्येकीचा चॅनल मॉनिटाईज करण्याचा म्हणजे मी प्रयत्न करणार आहे आणि नक्की होणार सुद्धा आहे. कारण तसंच माझं प्लॅनिंग चाललेलं आहे. बघू आता किती स्वामी महाराज त्यासुद्धा गोष्टीला यश देत आहेत ते तुम्हाला दिसेलच. हा व्हिडिओ इथेच थांबवते. म्हणजे माझ्या स्वामी ताईंना एवढंच सांगते की अजिबात कोणी डिमोटिवेट होऊ नका. स्वामी महाराज आपली बऱ्याच वेळेला परीक्षा बघत असतात आणि आपण स्वामी भक्त सगळ्या त्या परीक्षांना पास होणार आहे.